नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varsha fashion या youtube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण या कापडाचा यूज करणार आहोत. म्हणजे माझ्याकडे उरलेला ब्लाऊज पीसचा कपडा आहे. तुम्ही तुमच्याकडे जो कोणता कपडा अवेलेबल असेल त्याचा आजच्या आयडियासाठी वापर करू शकता. आणि अगदी आणि साध्या आणि सोप्या पद्धतीने मी तुम्हाला आजची आयडिया दाखवणार आहे. नक्कीच तुमच्यासाठी हा व्हिडिओ युजफुल ठरेल. तर प्लीज लाईक करा व्हिडिओला आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर पण करा. आणि चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच व्हिडिओ बघत असाल तर असे शिवणकामाचे नवीन नवीन आणि युजफुल व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या varsha fashion चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला आता सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. तर बघा मैत्रिणींनो, मी इथे गोणी कट करून घेतलेली आहे आणि गोणीची लांबी आहे इथे आपली 23 इंच आणि रुंदी घेतलेली आहे 12 इंच. तर 23 बाय 12 इंचाचा इथे गोणीचा कपडा ठेवला आहे आणि गोणीपेक्षा वाढव आपण कटिंग करू. तर अशा प्रकारे मी थोडंसं अर्धा ते 1 इंच मेन फॅब्रिक वाढवच ठेवणार आहे, कारण की आपल्याला क्विल्टिंग करायला सोपं जावं यासाठी. आणि अस्तरसाठी मी इथे शॉपिंग बॅग घेतलेली आहे. तुम्ही अस्तरसाठी एखादा कपडा घेतला तरी पण चालेल किंवा अशी कापडी शॉपिंग बॅग आपण नवीन कपडे खरेदी केल्यावर भेटती ती ठेवली तरी पण चालेल, काहीच हरकत नाही. ठीक आहे. तर बघा, सर्वात खाली शॉपिंग बॅग ठेवली अस्तरसाठी, मध्यभागी आपण गोणी ठेवलेली आहे 23 बाय 12 इंच, वरतून मेन फॅब्रिक. तर अशा प्रकारे मैत्रिणी मी इथे ठिकठिकाणी टाचणी लावून घेतलेली आहे. म्हणजे आपले इथे 3 फॅब्रिक आहे ते इकडे तिकडे सरकू नये यासाठी. आणि यावरतीच आपण तिरप्या तिरप्या टिपा मारून क्विल्टिंग करून घेऊया. ठीक आहे. तर अशा प्रकारे मैत्रिणी मी यावरती तिरप्या तिरप्या टिपा मारून क्विल्टिंग करून घेतलेलं आहे. सर्वात खाली अस्तर, मध्यभागी गोणी आणि वरतून मेन फॅब्रिक. आता तुम्हाला क्विल्टिंग करून तयार माप किती राहिलेलं आहे ते सांगते. तर याची रुंदी आहे 12 इंच आणि लांबी आहे 21.5 इंच. ठीक आहे. क्विल्टिंग केल्याच्या नंतर थोडंफार आपलं कट होत असतं. यानंतर हा पार्ट आपण जरा वेळ बाजूला ठेवूया आणि त्यानंतर हे जे उरलेलं कापड होतं ते मी घेतलेलं आहे. त्याचबरोबर इथे एक शॉपिंग बॅगचे जे कापड होते ते पण घेतलेले आहेत. आपण इथे हँडल तयार करण्यासाठी इथे टाकून घेतलेले आहेत. ठीक आहे. आता तुम्हाला याचं मी माप पण सांगते किती घेतलेलं आहे ते.
ठीक आहे, तर दोन बेल्टसाठी मी इथे दोन कापड घेतलेले आहेत. तर याची लांबी घेतलेली आहे आपण 15 इंच, 15 इंचाचा बेल्ट आहे आणि रुंदी आहे इथे 4.5 इंच. आणि ही जी शॉपिंग बॅग असते तिचंच हँडल ठेवलेलं आहे, म्हणजे थोडासा बेल्ट आपला मजबूत व्हावा यासाठी. तर हे आपल्याला आतील साईडने ठेवून घ्यायचं आहे आणि यावरती आपल्याला हा जो बेल्ट आहे तो अशा पद्धतीने स्टिच करून घ्यायचा आहे. ठीक आहे, तर चला मी हे दोनही बेल्ट स्टिच करून घेते. तर अशा प्रकारे मैत्रिणींनो मी हे दोनही बेल्ट आहेत ते स्टिच करून घेतलेले आहे, कडेकडेने दोन्ही साईडने टिपा मारून. आता यानंतर आपल्याला काय करायचं आहे, हा जो 12 इंचावाला पार्ट आहे त्याच्या कडेपासून 3 इंचावरती आपण मार्क करून घेऊया. या साईडने पण कडेपासून 3 इंचावर. आणि बघा जिथे मार्किंग केले आहे तिथे आपल्याला अशा पद्धतीने हा बेल्ट ठेवून घ्यायचा आहे. तुम्ही हवं तर अगोदर टाचणी पण लावून घेऊ शकता, म्हणजे आपल्याला स्टिच करायला सोपं जाईल. दुसऱ्या साईडने पण सेम त्याच पद्धतीने कडेपासून 3 इंच अंतरावरती मार्क करून घेत आहे आणि दुसरा पण बेल्ट आपण इथे अगोदर टाचणी लावून घेऊ आणि यावरतीच आपल्याला स्टिच पण करून घ्यायचं आहे. तर चला मी लगेचच स्टिच पण करून घेते. अगदी झटपट बनून तयार होते मैत्रिणींनो, जास्त वेळ अजिबात लागत नाही. तुम्ही हळदी कुंकू वाण देण्यासाठी गिफ्ट आयडिया म्हणून देऊ शकता, स्वतःसाठी बनवू शकता, इतरांसाठी पण बनवू शकता किंवा बनवून विक्री पण करू शकता, अशा पद्धतीचे आहे. तर बघा दोनही बेल्ट आपले तयार झालेले आहेत शिवून. आता यानंतर मी इथे 12 इंचाची झीप घेतलेली आहे, म्हणजे थोडीशी वाढवच घेतलेली आहे आणि नंतर आपण त्यामध्ये रनर ओवून घेणार आहोत. आता जसा बेल्ट ठेवलेला आहे त्यावरतीच आपण झीपची जी राईट साईड आहे ती बेल्टच्या साईडने ठेवून घेतलेली आहे. तर बघा अशा पद्धतीने स्टिच केल्याच्या नंतर आता आपल्याला बेल्ट आहे ते वरती येणार आहेत आणि इथे आपल्याला या झीपवरती दाबटीप द्यायची आहे आणि जिथे बेल्ट आहे तिथे आपल्याला मशीन मागे पुढे करत खूप साऱ्या लॉकच्या टिपा देऊन घ्यायच्या, म्हणजे आपला जो बेल्ट आहे तो एकदम मजबूत असा राहणार आहे. ठीक आहे, बघा अशा पद्धतीने आपण हे स्टिच करून घेतलेलं आहे. आता दुसऱ्या साईडने पण सेम त्याच पद्धतीने आपल्याला स्टिच करून घ्यायचं आहे बघा, आणि बेल्ट आहे ते व्यवस्थित मध्ये लोटून द्यायचे आहे आणि झीपवरती आपण स्टिच करून घेऊया. जास्त वेळ नाही लागत आणि सोपी पण आहे पद्धत, तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तर बघा स्टिच करून झाल्याच्या नंतर ही झीप ओपन करून घ्यायची आपल्याला आणि यावरती पण आपल्याला दाबटीप देऊन घ्यायची आहे, जसं तिकडच्या साईडने दिली सेम त्याच पद्धतीने. आणि इथे पण मी बेल्टवरती मशीन मागे पुढे करत लॉकची टीप देऊन घेत आहे. तर दोनही बेल्ट आपली ही झीप आहे ती स्टिच करून झालेली आहे दोन्ही साईडनी. आता यानंतर आपल्याला यामध्ये रनर पण ओवून घ्यायचे आहे लगेचच. आणि रनर ओवताना मैत्रिणींनो एका साईडने आपण रनर ओवून घेतलं ना तर दुसरी बाजूला थोडासा कट देऊन घ्यायचा, म्हणजे लहान मोठा भाग करायचा आणि मोठ्या भागात अगोदर ओवल्यावर नंतर हा कट केलेल्या भागात ओवायचा, म्हणजे इझिली आपलं हे रनर ओवल्या जातं. एक्स्ट्राची झीप मी कट केली आणि आता आपण ही रॉंग साईडला टर्न करून घेऊया. तर बघा रॉंग साईडला टर्न केल्याच्या नंतर बरोबर कडेकडेने दोन्ही साईडने आपल्याला स्टिच करून घ्यायचं आहे आणि झीप जी आहे ती आपल्याला बरोबर सेंटरला पकडायची आहे.
तर दुसऱ्या साईडने पण मी अशा पद्धतीने स्टिच करून घेत आहे आणि इथे आपल्याला मशीन मागे पुढे करत पण लॉकची टीप देऊन घ्यायची आहे. तर कडेने स्टिच करून झाल्याच्यानंतर एक्स्ट्राचा पार्ट असेल तो कट करायचा आणि जिथून आपण शिलाई दिली त्याच्या पुढे आपण 1.5 इंचावरती मार्क करत आहोत. बघा कडेपासून जी शिलाई आहे त्याच्या पुढे आपल्याला 1.5 इंच अंतर आणि खालून पण 1.5 इंच, तर 1.5 बाय 1.5 इंचाचा चौकोन आपल्या इथे बॉटमचा बेससाठी कट करून घ्यायचा आहे. ठीक आहे, तर दोन्ही साईडने कटिंग झाल्याच्यानंतर अशा पद्धतीने आपल्याला यावरती स्टिच पण करून घ्यायचं आहे. तर चला लगेचच स्टिच पण करून घेत आहे आणि इथे पण मी डबल डबल टिपा देऊन घेत आहे. एक्स्ट्राचा पार्ट असेल तो आपण कट पण करून घेऊया. दुसऱ्या साईडने पण सेम त्याच पद्धतीने. तर दोनही बॉटमचे बेस आहेत ते आपले स्टिच करून झालेले आहे. आता ही झीप ओपन करून घेऊ आणि हा भाग आपण राईट साईडला टर्न करून घेऊया. तर बघा अशा पद्धतीने अगदी इझिली पलटलं जातं ते आणि जास्त वेळ पण नाही लागत. एकच पॉकेटची आपली ही handbag म्हणा purse बनून तयार झालेली आहे. आता शिवून तयार माप किती राहिलेलं आहे फायनल ते पण तुम्हाला मी मोजून दाखवते. ठीक आहे, पुढे दाखवते. तर अशा प्रकारे मैत्रिणींनो मी खूप सुंदर अशी तुम्हाला फक्त एकाच आयताकृती कापडापासून छोटीशी purse आपली बनून तयार झालेली आहे. बॉटमचा बेस पण तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आहे, खूप सुंदर आहे. आणि याचं शिवून तयार माप किती राहिलेलं आहे ते पण सांगते, म्हणजे जेणेकरून तुम्हाला पण आयडिया येईल. तर बघा 11 इंच याची लांबी आहे आणि उंची आहे याची 9 इंच. ठीक आहे, आणि बॉटमचा बेस आहे आपला 3.5 इंचाचा, 3.5, 11 आणि 9 इंच. तर अशा पद्धतीने आपली खूप सुंदर अशी handbag म्हणा purse बनून तयार झालेली आहे. दोन्ही साईडने बघा किती सुंदर अशी दिसत आहे आणि असं वाटत पण नाही की आपण ही घरी स्टिच केली. तुम्ही गिफ्ट म्हणून पण देऊ शकता, स्वतःसाठी पण वापरू शकता आणि इतरांसाठी पण बनवून देऊ शकता. आणि त्याचबरोबर तुम्ही अशा प्रकारच्या purse बनवून विक्री पण करू शकता. अशा पद्धतीचे आहे, ज्याला जसं पाहिजे त्यानुसार म्हणजे त्यांच्या सोयीनुसार छोटी मोठी तुम्ही करू शकता. या मापामध्ये चेंजेस, मोठी पाहिजे नसेल तर मोठी शिवू शकता, यापेक्षा अजून छोटी पाहिजे असेल तर छोटी पण शिवू शकता. तर कशी वाटली मैत्रिणींनो तुम्हाला आपली आजची ही आयडिया ते पण मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि वेळात वेळ काढून तुम्ही आपला आजचा हा व्हिडिओ इथपर्यंत बघितला त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप मनापासून धन्यवाद. भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. Jai Jijau, Jai Shivray.
आणि जाता जाता व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला पहिल्यांदा व्हिडिओ बघत असाल तर नक्की सबस्क्राईब करा.